सेवालाल महाराज, अखंड ब्रह्मचारी जगद्गुरु डॉक्टर रामरावजी महाराज, व्यासपीठावर उपस्थित जगद्गुरु रामराव महाराज यांचे अतिशय आवडते शिष्य, समाजाचं भूषण, बंजारा समाजाचं एक दैवत, महान तपस्वी, या बसून
हो, बाकी बसा तुम्ही.
जा. व्यासपीठावर उपस्थित जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सभापती आमचे मित्र समाधान जाधव, रामराव राठोड, जीवन आडे, लक्ष्मण आमचे पवार साहेब, कैलास राठोड, आमचे गुलाब जाधव, रघुनाथ राठोड, धर्माजी जाधव, धर्माजी सगळी जाधव कंपनी आणि उपस्थित सर्व आमचे डॉक्टर पवार, उपस्थित या गावचे कारभारी डावो, या गावचे सरपंच, चेअरमन, पोलीस पाटील, उपस्थित सर्व बांधवांनो आणि भगिनींनो, आज आपल्या इथे संत महातपस्वी प्रेमसिंगजी महाराज यांच्या शुभ हस्ते जगद्गुरु रामराव महाराज यांच्या पुतळ्याचं अनावरण झालं असं सर्वप्रथम या ठिकाणी जाहीर करतो. बांधवांनो आणि भगिनीनो, गोरमाटी समाज हा लढवय्या समाज आहे. या देशातला हा क्षत्रिय समाज आहे. अठराशे सोळाशे इसवी सनापासून जरी आपण जर बघितलं, इतिहास जर बघितला तर बंजारा समाजाचं पूर्ण वास्तव, बंजारा समाजाचं कल्चर, बंजारा समाजाचं जे काही अस्तित्व किंवा ताकद होती, ही पूर्ण बंजारा समाजाची ताकद त्या काळामध्ये जंगलामध्ये दऱ्याखोऱ्यात राहणारा एक धनकट समाज त्या ठिकाणी आपला इतिहास आहे.
आणि खऱ्या अर्थानं जर आपण जर बघितलं, माता जगदंबा यांचे अंश असलेले संत सेवालाल महाराज ज्यावेळेस त्यांच्या खांद्यावर जबाबदारी माता जगदंबांना टाकली की समाज दऱ्याखोऱ्यात राहणारा समाज आहे, तुम्ही समाजाचं नेतृत्व करा, समाजाला दिशा द्या, समाजाला ज्ञान द्या. आणि या ज्ञानाच्या आणि प्रभावानं कुठेतरी समाजाची उन्नती झाली पाहिजे, समाज हा जागा झाला पाहिजे. या एका ध्येयानं संत सेवालाल महाराज यांनी या देशामध्ये त्यांनी आपली आणि सर्व समाजाची सेवा केली आणि तो वारसा चालवत आजपर्यंत आपण प्रेमसिंग महाराजापर्यंत आज या ठिकाणी पोहोचतो. खऱ्या अर्थानं बांधवांनो आणि भगिनींनो, आपल्या माहितीसाठी सांगतो की आपला जे कुलदैवत, जो कुलपती म्हणू, जो कुलगुरू म्हणू, यांना जोपासणं हे अत्यंत तुम्हाला काळाची गरज आहे. महाभारत बघितलंय, महाभारतामध्ये कुलगुरूची किंवा कुठलं गणेश पुराण असेल किंवा विष्णू पुराण असेल किंवा शिवपुराण असेल, ह्यामध्ये जर आपण जर बघितली तर गुरुची महिमा आणि गुरुचं जे काही ताकद आहे, ही ताकद आज आपल्याला आपल्या शास्त्रामध्ये, पुराणामध्ये या ठिकाणी पाहायला मिळते. म्हणून पुराणामध्ये सांगितले, गुरु रे ब्रह्मा, गुरु रे विष्णू, गुरु रे महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्मा, तस्मै श्री गुरुवे नमः. म्हणजे आम्ही बजरंग बलीचे जरी उपासक असलो, बजरंग बलीचे आम्ही भक्त असलो, आम्ही जगदंबेचे भक्त आहोत, जगदंबेचे आम्ही शिवशंकराचे भक्त आहोत. आणि आपण जर गुरुकडे बघितलं आणि गुरुकडे बघून जर आपण गुरुची सुद्धा पूजा जर केली आणि ज्या देवाचे आपण भक्त आहोत ते देव जर आपण डोळ्यासमोर ठेवला तर साक्षात परमेश्वर आपल्याला जो आपण त्याची भक्ती करतो तो आपल्या गुरु आणि त्या गुरुच्या चेहऱ्यावर आपल्याला या ठिकाणी दिसून येईल, लक्षात ठेवा. म्हणून शास्त्रामध्ये याचे एक महत्व आहे. प्रेमसिंग महाराजाबद्दल आता मी काय बोलणार आहे. एकोणीसशे सत्तेचाळीसच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये या देशामध्ये सिंहाचा वाटा कोणाचा असेल तर तुम्हाला म्हणतो मास्तर बंजारा समाजाचा आहे, लक्षात ठेवा, हे कोणालाही नाकारता येणार नाही. हा दर्याखोऱ्यात राहणारा समाज, धनकट समाज, इंग्रजाची गोळी जरी छातीवर झाली ते टच करून गोळी वापस तुम्हाला सांगतो पडायची, परंतु बंजाऱ्याच्या कुठल्या छातीला छिद्र पडायचं नाही, ही ताकद तुम्हाला सांगतो बंजारा समाजामध्ये आपल्याला पाहिजे. इतिहास आहे आपला आणि अतिशय धनकट समाज. आणि खऱ्या अर्थानं आता बघितलं, कोणतरी पाम्पलेट दिले मला, या देशामध्ये ज्यावेळेस दळण वळणाचं जे साधन नव्हतं, ट्रक नव्हते, रेल्वे नव्हत्या, किंवा असे कुठले गाड्या नव्हत्या. त्यावेळेस या देशामधलं अन्नधान्य असेल किंवा कपडा असेल किंवा तेल असेल, ज्या काही वस्तूचं दळणवळण होत गेलं, देवाण घेवाण होत गेली, ते पूर्ण या देशामध्ये ही जर जबाबदारी कोणा पार पाडली असेल तर ती गोरमाटी समाजानं पार पाडली. हदगाव पासून दिल्लीपर्यंत जर समजा गुळ पाठवायचा असेल तर इथून बैलगाड्यानं गुळ तिथपर्यंत पोहोचण्याची ताकद तुम्हाला तो कोणामध्ये होती, ते गोरमाटीमध्ये होती, लक्षात ठेवा. ही ताकद होती. परंतु आजकाल जर बघितलं तर आमचा इतिहास गोरमाटीचा पण त्या पद्धतीनं आम्ही आजकालची पिढी दिसत नाही जीवन, बरोबर आहे की नाही? काय लक्ष्मण दिसायली का? नाही दिसत आहे. म्हणून आपल्या कुलदैवतानं, कुलगुरूनं, आपल्या भगवंताना, जगदंबेनं आपल्याला जे काही मार्गदर्शन केलं, जो काही वसा दिला, जे दिशा दिली, ही दिशा जर आपण भरकटत असेल, दाखवलेली दिशा जर आपण कुठेतरी त्या बाजूला सारून आपण दुसऱ्या दिशेने जर वाटचाल करत असेल तर बांधवांनो ही काय योग्य होणार नाही, लक्षात ठेवा. सेवालाल महाराजांना खऱ्या दुसरा एक महत्वाचं या देशाला योगदान बंजारा समाजाचं आहे की या देशातली गोधन, या देशातलं गोधन जर कोण सांभाळलं असेल ते फक्त आणि फक्त बंजाऱ्यामुळे सांभाळले, लक्षात ठेवा. नाही तर एक गाय सुद्धा तुम्हाला या देशामध्ये दिसली नसती, लक्षात ठेवा. आज एक वनीकरण झालंय, केंद्र सरकारचं वेगळं, राज्य सरकारचं वेगळं, ग्रामपंचायतचं वेगळं, ह्या जे काही वनीकरण आपण बघतोय आता आपल्याला पाऊल टाकता येत नाही. परशुरामजी आता पहिल्यासारखं शंभर शंभर, दोनशे दोनशे, तीनशे तीनशे, पाचशे पाचशे गायी आपल्याला मधामध्ये घेऊन जाता येणार नाही. त्यावेळेस परशुराम पवार यांच्या मुलाला मुलगी द्यायची तर का द्यायची आणि कशी द्यायची, किती गायी आता त्यांच्याकडे, गायी किती आता, बैल किती आता, वासरं किती आता, गोरे किती आता, कारोळी किती आता, याची पहिली गिनती व्हायची. आणि ज्यावेळेस यांच्याकडे पाचशे गायी, पन्नास गोरे, पन्नास बछडे ज्यावेळेस असे निघायचे, अरे बापरे, वायवाडीचे परशुराम पवार म्हणजे त्या माणसाला काय पाहायचा, राजा माणूस समाजातला अति श्रीमंत माणूस समजायचे. हे धन जर कोणा सांभाळलं असेल, या धनाला चालना कोणाला जर दिली असेल, आणि हत्येपासून तुमच्या माहितीसाठी सांगतो, गाईला जर कोणा वाचवलं असेल त्याचं योगदान आहे, त्याचं श्रेय जर कोणाला जाते तर फक्त बंजारा समाजाला जाते, लक्षात ठेवा. आता बघा ना, खाटकाने कधी गाय नेली पंधराशे बहात्तर तुम्हाला सांगतो त्या ठिकाणी हिंदू बघतील परशुरामजी, आम्ही शिवसेनेचे व तुम्ही काँग्रेसचे, हा प्रश्न नाहीये काय. आणि त्यातल्या त्यात मला हे म्हणायचं आहे की अशा साधू संत अशा वेळेस समाधान खऱ्या अर्थानं तुम्हाला म्हणतो या स्टेजवर राजकारण येताच कामा नाही आणि राजकारण आणू नये. राजकारण विरहित राजकारण विरहित कुठेतरी तुम्हाला तो आपल्या कुलगुरूला ठेवणं, आपल्या भगवंताला ठेवणं, आपल्या जे काय कुलदैवत असेल त्यांना ठेवणं, हे काम तुमच्या माहिती सांगतो समाजाचं आहे, लक्षात ठेवा. म्हणून राजकारणामध्ये नका प्रेमसिंग महाराजाला घेऊ. कैलास राठोड यांना सांगतो प्राध्यापक, <laughs> तुम्हाला सांगायलो, प्रेमसिंग महाराजाला घेऊ नका, रामराव बापूला घेऊ नका, सेवालाल महाराजाला घेऊ नका. हा, इकडे धर्मा फोडा आमचा, इकडे रघुनाथ आम्ही फोडतो, शंकर तुम्ही फोडा, तुमचा आमचा बालू आम्ही फोडतो, हे इकडे चालू द्या. परंतु आपल्या भगवंताला राजकारणामध्ये बिलकुल कुठल्याही प्रकारचा स्पर्श सुद्धा झाला नाही पाहिजे. ते महात्मे, ते काय महात्मे, त्यांच्याबद्दल तर मी काय बोलू? प्रेमसिंग बापूबद्दल जर बोललो तर हे चालती ज्ञानाचे बिंब, हे चालती ज्ञानाचे बिंब, यांचे अवयव सुखाचे कुंभ, येर माणूस भांब लौकिक जगिते. ना हात दुखते, ना पाय दुखते, ना ताप येते, ना डोकं दुखते, ना कंबर दुखते. इकडं मरणाचं खाऊन तुम्हाला सांगतो नाही ते दुखते, इकडं न खाता काही दुखत नाही. याचा तर कमीत कमी आपण विचार करायला पाहिजेत की नाही, की नाही बघायला पाहिजे की नाही? म्हणून हे जर संत आज आपल्याला जर लाभले असतील, असे महात्मे जर आपल्याला लागले असतील बांधवांनो, की हिंदू समाजामध्ये या महात्म्याचं संगोपन, याची जोपासना, यांचं संरक्षण करण्याची जबाबदारी तुमच्या आमच्यावर आहे, लक्षात ठेवा. आणि ही वेळ येता कामा नाही आणि ही वेळ आली नाही, आली नाही पाहिजे तर आजच तुम्हाला सांगतो सतर्क तुम्हाला आम्हाला या ठिकाणी राहावं लागणार आहे. दिवस चांगले नाही, दिवस येणारे चांगले नाही, म्हणजे येणारा काळ चांगला नाही. म्हणजे आपण ग्रामीणमध्ये म्हणतो हे दिवस येणारे चांगले नाहीत आणि बिलकुल चांगले नाहीत. वरचेवर तुम्हाला सांगतो कुठंतरी बदल होत चाललाय, टेक्नॉलॉजी बदलते, तुम्हाला तुमच्या माहितीसाठी सांगतो. काय सर्व अभ्यासक्रम बदलतोय, तांडे बदलतायत, गावं बदलतायत, शहर बदलतात. शहरीकरण एवढं वाढलं, एवढं वाढलं, एवढं वाढलं की अख्खे तुम्हाला सांगतो उठलं की नांदेड, उठलं की नांदेड, तिथं घरं बांधायले, तिथं जागा घ्यायले, हिमायतनगरला घर बांधायचे, हिमायतनगरला जागा घ्यायले. मुसलमानांचं पक्क ठरवलं जिथं मोठं शहर असेल तिथं जाऊन बसणे, बाकी काहीच नाही. म्हणजे आपले सुद्धा तुम्हाला सांगतो तांडे वाडे गाव पाडे जर तुम्हाला सांगतो जर सोडून जर जात असतील तर बांधवांनो, आपल्या पूर्वजांना, आपल्या कुलदैवतांना घालून दिलेला जो वारसा आहे, वसा आहे, ही जी काही प्रॉपर्टी आहे लक्षात ठेवा, ही प्रॉपर्टी कोणा सांभाळायची हा प्रश्न उद्या तुमच्या आमच्यावर येणार आहे. जर गाव आणि तांडे वाडे आपण सोडून जर आपण शहरात जर जाऊन राहत असेल तर उद्या तुमच्या गावावर, तुमच्या तांड्यावर, सुभाष वानखेडेच्या घरावर दुसरा कोणतरी येऊन राम राठोडच्या घरावर कब्जा केल्याशिवाय तुम्हाला तो राहणार नाही. असंच व्हायला म्हणजे आम्हाला दंड्याचं घेणं देणं राहिलं नाही, गावाचं घेणं देणं राहिलं नाही. मी माझी बायको, हम दो हमारे दो, दहा बाय दहाची खोली, बाल्या न बाली आणि बाल्याची माय.
संपलं. असं करता येणार नाही, असं वागता येणार नाही. म्हणून आपल्याला सुद्धा इथला सुद्धा वारसा, याची सुद्धा ही सुद्धा संपत्ती आपल्याला या ठिकाणी जोपासणं, हिचं रक्षण करणं ही तुमची आमची बांधवांना जबाबदारी आहे. काय हे कर्तव्य आहे तुमचं आमचं, आणि हे नक्कीच या ठिकाणी होईल. बापूंना आता खरी धुरा रामराव बापूच्या नंतर प्रेमसिंग बापू या ठिकाणी आलेली आहे. प्रेमसिंग बापू नक्कीच आपल्याला व्यवस्थित दिशा दिल्याशिवाय राहणार नाहीत. समाजाचं या ठिकाणी नक्कीच पांग फिटल्याशिवाय राहणार नाही. काय आणि समाजाचं कल्याण तुम्हाला या ठिकाणी झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणजे बापू सांगतात, त्यांचं प्रवचन आपण ऐकतो, चार शब्द त्यांनी चांगले सांगितल्याच्या नंतर त्यांनी आपल्या हिताचं सांगणार आहेत ते. त्यांना काय लागते, त्यांना काही लागत नाही, ते ते स्वतःसाठी काही मागीन झालेत. काय आपल्याला ज्ञान द्यालेत, काय आपल्याला सांगणार आहेत, आपल्याला ज्ञान देणार आहेत आणि आपलं भलं करण्यासाठी, तुमच्या मुलाबाळाचं भलं होण्यासाठी त्यांचं मार्गदर्शन तुम्हाला तो सातत्यानं समाजाला लाभलेलं आहे. म्हणून समाजाला माझी सर्वांना विनंती आहे की आपण बापूचे काय त्यांचे जे काही मंत्र आहेत आणि बापूजी काही तुम्हाला आपल्याला दीक्षा देतात किंवा आपल्याला दिशा देतात, प्रवचन देतात आपल्याला, या ठिकाणी त्यांचं आपण नक्कीच अमृतवाणीतून आपण या ठिकाणी घेतलं पाहिजे. आणि बापूंना ज्या ज्या काही गोष्टी सांगितल्या आपल्याला त्या गोष्टीचं तंतोतंत आपल्याकडनं पालन झालं पाहिजे, तरच तुम्हाला सांगतो खऱ्या अर्थानं गुरुला समाधान या ठिकाणी मिळणार आहे, याची काळजी करू नका. आणि त्यांचे आयुष्य सुद्धा तुम्हाला सांगतो खूप तुम्हाला सांगतो लंब राहणार आहे. आता तशी जर परिस्थिती असली खिशातून पाचशे रुपयाची नोट काढून तिकडे द्यायची तर नक्कीच आपल्याला या ठिकाणी दिली असती. तरी मी माझ्या ईश्वराला प्रार्थना करतो की अशा या महान संताला माझ्या आयुष्यातलं एक वर्ष, माझ्या आयुष्यातलं एक वर्ष बापूला लाभाव का ह्यांना कुठल्याही प्रकारे तुम्हाला सांगतो पीडा किंवा कुठल्या प्रकारची विजा होऊ नये. ईश्वराने त्यांना खंबीराने समाधानी ठेवावं. आणि पुन्हा सर्व समाजाचा ओझं आज त्यांच्या डोक्यावर आहे. सर्व समाजाला त्यांना आज प्रबोधन करायचं आहे. सर्व समाजाला कुठेतरी समाजाला भटकत चाललेला आमचा समाज कुठेतरी त्यांना एका छताखाली या ठिकाणी आणायचा आहे. नक्कीच त्यांना यश येणार आहे. पुन्हा सर्वांना मनापासून डॉक्टर आमचे बालाजी राठोड या भागामध्ये काम करतायत जोरामध्ये. काय आता म्हणजे माणूस असा धडपडे आहे, जसं आमचा गुलाब आहे लोह्या तांड्या करते तामसा सर्कल बघते. काय आता काय सांगा, आमच्या इकडे लक्ष्मण आहेत. अरे दोघा चौघामध्ये परशुराम पाटील आपली एकटेच मधात बसले. <laughs> एकूण आमचे जीवन आहे, आमचे प्राध्यापक, आमचे गुरुजी इकडे आता सगळ्याच्या मधामध्ये तुम्हाला सांगतो त्यांना घेतलं. घ्या घ्या आपल्या मधातच घेऊन टाका. <laughs> हो हो नाही नाही माझे यांच्या जे काही गुरु आहेत आपले, त्यांनी जे आपल्याला मंत्र दिले आहेत, त्यांची जी शिकवण आहे नक्कीच आपण आचरणात आणाल ही अपेक्षा आपल्याला करतो. पुन्हा रामबापा आपले प्रेमसिंग बापू यांच्या चरणी नतमस्तक होऊन या ठिकाणी दोन शब्द संपितो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सेवालाल.